मागील हंगामातील RSF नुसार हिशोब न दिल्यामुळं आणि चालू हंगामासाठी FRP अधिक 200 रुपये दर जाहीर केला नसल्यामुळं शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलाय. याबाबत आज जय शिवराय शेतकरी संघटना तसंच इतर शेतकरी संघटनेच्या वतीनं 6 नोव्हेंबरपासून प्रादेशिक सहकारी संचालक कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थकबाकी आणि कमी दराच्या मुद्द्यावरून जिल्ह्यात पुन्हा एकदा संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. जय शिवराय किसान संघटना आणि शेतकरी संघटनेनं 6 नोव्हेंबरपासून प्रादेशिक सहकारी संचालक कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला आहे. 28 ऑक्टोबर रोजी संघटनांच्या प्रतिनिधींनी प्रादेशिक सहकारी संचालक यांना निवेदन देऊन मागील हंगामातील RSF नुसार हिशोब देऊनच नफा वाटप करावा आणि चालू हंगामात FRP अधिक 200 रुपये दर दिल्याशिवाय कारखाने सुरू करू नयेत अशी मागणी केली होती. यानंतर 3 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात कारखानदार आणि संघटनांची संयुक्त बैठक घेण्यात आली. मात्र त्या बैठकीतून कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी कायद्यानुसार FRP देण्याचे आदेश दिले असले तरी मागील हंगामाचा हिशोब देण्याबाबत साखर आयुक्तांनी अद्याप कारवाई केली नाही असा आरोप संघटनांकडून करण्यात आला आहे. ऊस दर नियंत्रण कायदा 1966 नुसार RSF हिशोब आणि चालू दर जाहीर केल्याशिवाय कारखाने सुरू करता येत नाहीत, तरीही जिल्ह्यातील अनेक कारखाने हा कायदा मोडत आहेत असा गंभीर आरोप संघटनांनी केला आहे. मागील हंगामात साखरेला सरासरी 3900 रुपये दर मिळालाय, तसंच उपपदार्थांनाही चांगलं उत्पन्न मिळालंय. त्यामुळं FRP अधिक 200 रुपये देणं शक्य आहे. गेल्या 7 ते 8 वर्षात ऊसाचा उत्पादन खर्च 60 ते 70% वाढलाय, तर FRP मध्ये फक्त 10 ते 12%च वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतोय. शेतकरी संघटनांनी स्पष्ट इशारा दिला आहे की सरकार आणि साखर आयुक्तांनी त्वरित निर्णय घेतला नाही तर आंदोलन उग्र स्वरूप धारण करेल. जय शिवराय किसान संघटना आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत हे स्पष्ट करण्यात आलं की 6 नोव्हेंबर रोजी बाळासाहेब देसाई पुतळ्यासमोर असलेल्या प्रादेशिक सहकारी संचालक कार्यालयासमोर मोठ्या संख्येनं शेतकरी एकत्र येऊन आपल्या घामाच्या दामासाठी लढा उभारतील. संघटनांनी सर्व शेतकऱ्यांना थोडी कळ सोसून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.